हा, हे बघा नवीन आर्टिस्ट. ओळख सांगा एकदा काय. हे आमचे सगळ्यात सिनियर, तुमच्या त्यांना हेअरस्टाईलवरून लक्षात येत असं, हे आपले सिनियर सिटीजन सगळ्यातले.
सिल्की केस आहेत माझे.
मुलायम बालवर.
अं, हे सगळे किरण मॅडम किती दिवसांनी आलं सांगा बरं शूटिंगला तुम्ही, खरं रिअल?
सहा महिन्यांनी, सहा महिन्यांनी.
हा, सहा महिन्यांनी.
येस.
तुम्हाला म्हणा काय वाटतं, कसं बिग बॉसला लावा तुम्हाला? हा, एक एक एका एक एका सूरज चव्हाण तुम्ही सोबत ऍक्टिंग केली.
बरे, आपण इकडं. हा मग.
हा, विश्वास कसे ठेवायचे का? व्हिडिओ दाखवावा लागते सगळ्यांना.
कशाचा काम केलं?
हा, तुम्ही सोबत काम केलंय म्हणून.
तुमच्यासाठी जीव द्यायला गेलता तो पत्र्यावर.
आणि सर, सचिन सर तुम्ही काय होत त्यात त्याची?
मी शूटिंग काढत होतो. हम्म.
म्हणजे तुम्हाला विटनेस दाखवायचा होता.
हा, व्हायरल नाही का करत आपण, तसं मी करत होतो.
हा हा हा, या मॅडमसाठी गेलता का त्या काजलसाठी?
अरे कोणासाठी गेलता घर?
कोणासाठी तरी गे- माझ्यासाठी नव्हता गेला, मी मागं होतो सर.
ते शेंडी बांधलेला होता सीन त्यो.
हा, माझ्यासाठी थोडा गेलता.
नाही नाही, तू नव्हती,
काजल, काजलसाठी.
काजलसाठी गेला होता, काजलसाठी.
काजलसाठी होता. हम्म. बरं, हे नवीन सूरज चव्हाण आमचा मुंबईकर आहे.
ब्रँड न्यू सूरज चव्हाण.
मुंबईकरच म्हणावं लागेल. कुळधरणकर तू कुठला आहे?
वडगाव.
वडगावचा नाही म्हणू शकत आम्ही तुला आता. हे कुळधरणचे आहेत.
तुम्ही चालू करा.
करा करा, चालू करा.
खावा तुम्ही, खावा पोटभर.
तुम्हाला कुणीही देणार नाही, हाताने घ्या. हे सोहम आमचे सगळ्यात जुने आर्टिस्ट. एकदम सचिन सरांबरोबर त्यांनी डायरेक्ट सुरुवात केली, डेब्यू केलं होतं सचिन सरांनी, त्यांनी संघ डेब्यू केलं होतं, बरोबर ना?
डेब्यू केलं होतं. मिरची.
आणि आणि
हो म्हणून तुम्ही.
मी त्याच्या आधी शिरूरला गेलतो की.
नाही नाही, ते डेब्यू असू द्या.
अरे इकडं रे,
माझ माझ्या समोर चकवा चालू होता काजल शिंदेचा.
काजल शिंदेचा चाकवा.
हा, सुपर हिट बिग बजेट आपलं पिक्चर तो ना.
हा, आपल्या आतापर्यंत सगळ्यात बिग बजेट पिक्चर.
हा, ज्यांनी मिलियन
चावली काय ती आतून का असती?
ज्या पिक्चरमुळे पंधरा मिनिटं युट्यूब हँग झालतोय.
हा, रोनाल्डो आहे तो आमचा.
नाही नाही, ते शृंगालमुळे झालं.
होय. हा, बरं आदित्य, आता डफड्याचं लय आवडलं मला, एकदा ह्याच्यात म्हणून दाखव.
ते शूटिंग मध्येच बघायला चांगलं वाटतं.
ती सो- इंदुबाई सोन्याचा हंडा. हा, मन मन मन
पण की दोन घास जादा खा.
मन की मन लवकर.
म्हण ना.
म्हण की एकटं.
ऐकावं ऐका. हा, ऐकव ऐका.
थांबा, मी विसरलोय, लाईन विसरलोय मी.
बरं, आठवले सांग.
ते वाजून म्हणलेलं चांगलं दिसेल तू
लय फुटेज खाते.
हा, पण या लॉगमध्ये आता तो काढतोय मी याच्यासाठी.
वाजून म्हणलेलं.
बरं, ह्यात कुणी स- सचिन सर आपल्या आपल्या तब्येतीत कोणीच चॅलेंज देऊ शकत नाही यातले.
हा हा, नाही अजिबात नाही.
किती आम्ही सच सचिन सर, मी, हर्षल, आमचा सोमा, आदित्य, आम्ही डोनर झाला असतो.
नाही, कुणाला याड लागलं तुमच्या तब्येतीला चॅलेंज कसले?
चरबी देण्याचे खायला ओखी
भूत.
ही भूत आलंय.
मी सगळ्यात आधी जेवण झोपले होते.
हा, तुला आजच नाही शूटिंग चालून तू झोपा काढती.
नाही नाही सर, तुम्ही जर डोनर झाले असते ना, पहिले इलाज दिला असता.
हा
काय सर, मी आता सकाळी माहिती मी नुसतं खाल्लं नाही, मी भाकरी बनवल्या मग.
हा, तू तू ड्रग्ज घेतले असते ना ती
ए,
अ? नाही घेतलं अजिबात.
ड्रग्ज घेतले होते ना?
काय भाकरी बनवल्या
हो, ही ड्रग कोणी जी काय व्हिडिओ
भाजल्यात भाजल्यात.
जेवले. हा.
व्हिडिओ बघत असते ना ती सांगून ठेवतो, ही बुक वाढायसाठी ड्रग्ज घेते मोठमोठाले.
<laughs> ड्रग्ज नाही घेत, आयुर्वेदिक औषध आहे.
हा.
आणि जाऊन झोपले होते.
कॅमेरा लागलेला असेल.
आ- बरं, आपली आपली अं, यांच्याबरोबर कोणा कोणाबरोबर ओळख झाली? तुम्हाला बोलतोय मी, तुम्ही लॉग मध्ये बोला म्हणून तुम्हाला बोलतोय. एकामेकाची कोणाबरोबर ओळख झाली यात?
त्यांची एकमेकींबरोबर झाली.
बस, त्यांच्या ते त्यांच्यातच बोलत आहे चुमडीत. बाजूबाजू माणसं आहेत.
नाही, यांच्यासोबत पण झाली.
काय, कोण आहे ती?
आजा पाच
काजल काजल शिंदे.
कोण आहे ती? सुपरस्टार आहे ती. हा.
काजल जाधव शिंदे.
नाही. दादा नको.
लग्नानंतर झाली तर होईल जाधव कुणाची.
ओयो, काय झालं? ते आडनाव जाधव आहे काय? आता आतापासून लावायला लागली काय?
जाधव नाही सर, हे
दुसरं आहे, जाधव नाही, दुसरं आहे.
जाऊ नाही सर.
काय आहे मलाच नाही माहिती अजून.
बाप.
इन्स्पेक्टर महेश जाधव बरोबर लग्न केलं तिने.
ओ डॅम it.
आणि आ- बरं, आता जाऊ दे, हे आदित्यचं काय करायचं मग?
आधी त्याचं काय करायचं सांगा, आता तुम्ही सांगा.
कॅमेरा समोर कुठं लावलाय मी जो खा.
त्यालाच विचारा आता काय करायचं.
गमतीचा भाग आहे. लाईन मारणं ही प्रथा आहे, पण लाईन घ्यायची नाही घ्यायची ती त्यांच्याकडे असतं ना. पुरी हा.
हा, बरोबर आहे सर, बरोबर आहे.
माझ्यावर डिपेंड आहे ते.
आणि ती पुरींनी भाव खाल्ला पाहिजे माझ्या नजरेत. हा,
पोरींनी भाव खाल्ला पाहिजे आणि पोरांनी त्यांना भाव दिला पाहिजे.
दिला पाहिजे.
तू दे ना मग.
मी काय केलं नाही गेला.
आत
त्या वाड्यात भूतावानी फिरायची.
<laughs> आत पाव पावशेर. एकटीच एकटी म्हणताना काय म्हणते सर, मी एकटी एकटी राहून माझं डोकं हँग झालंय.
चाकडी.
तकते आता चावळ तकती कशी असती.
ते तसं हँगच आहे डोकं सर.
आदित्याला कबूल करतो आहे ना आदित्य?
हम्म.
ते सोबत राहिला दिवस.
तरी त्याला अजून हँग व्हायची इच्छा आहे आधीला.
कोणाला?
ए बाई, मला नाही इच्छा.
नाही नाही नाही.
कोण म्हणलं तुला?
नाही भागलं.
कॅमेऱ्याच्या माग
काजलला नुसता भाव नाही लागत,
कॅमेऱ्याची माग काय?
मग
खेडकरचा चहा पण लागतो, क्रीम रोल पण लागतो, बिस्किट लागतं, काय काय द्यायचं पोरांनी.
ऋषी असा आहे, ऋषी तीन तीन क्रीम रोल कोरडाच खायचा.
अं, मला लागतो खेडकरचा चहा, त्याच्यात मध्ये क्रीम रोल, मग तरी पण चहा आता मी ऍसिडिटी कमी केला.
पुस करून खाते ती क्रीम रोल.
हा, चुरूनच खाते म्हण ना.
हा,
चोरून खाते ती हा.
काजलचं उष्ट खाणारा, प्रेमाने घास भरवणार फक्त फक्त सूरज चव्हाणच होता.
अरे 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 अरे,
उष्ट गाव त्याच्या ताटात उडलेलं म्हणला.
त्यामुळे वाटलं आम्हाला वाटलं तुम्ही.
गप्प आहे, तुला शिव्या येतात मग तू खायच्यात का शिव्या?
आवश्यक घर रियालिटी सांगते मी.
हा, मग सा काजल तुझ्या प्रेम होतं त्याचं.
सूरज करायचा का माझ्या
आज तू पंचवीस लाखाची मालक झाली असती.
अयो, आज मला आनंद आहे, त्यांनी पंचवीस लाख विकले, सेटल झाला.
हो आ.
मालकी
काजल ॲक्युरेट मिमिक्री करू शकते ही, फक्त आम्हाला माहिती.
व्हायची अजून.
सूरज चव्हाणच्या हाय अशी मिमिक्री करू शकते.
काजल.
मिमिक्री मिमिक्री नाही, तो ओरिजिनल सूरज चव्हाणच आहे मुलींमधला.
अय, तसं नाही
सूरज चव्हाण हिच्याकडून शिकलाय.
सर. सर होय, तो आ- मी बसायचे बघ तुमच्यापाशी जेवायला आणि त्याला कसा काजल उठला का असलं नाही पद्धत आपल्याला उतितली असं करायचं.
हा हा,
म्हणलं ना, सूरज हिच्याकडून शिकलाय, हिने ट्रेन केलाय त्याला चांगला.
कळलं का? बरं, जेवा.
जाऊ दे.
तू जेवायची, तू जेवायची, परत झोपशील.
माझं माझं सारखं झालं. मी जेवले. भात आहे का? मसाला भात.
नको जेव, परत झोपशील तू.
<laughs>
खरं
विचारा त्याला.
हा काजल.
हा.
त्याच्या हाताला.